अभिनेता शशांक केतकर याने हे मन बावरे या मालिकेच्या निर्मात्याकडून पैसे न मिळाल्याच्या मुद्द्यावरून संताप व्यक्त केला. या संदर्भात शशांकने थेट सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. आता याच मुद्द्यावरून शशांकने सविस्तर स्पष्टीकरण देत मुद्देसूद मत मांडलंय. त्याने नेमकं काय म्हटलं हे जाणून घेऊया पुढील व्हिडिओतून.
नमस्कार. फायनली ती वेळ पुन्हा आलेली आहे जिथे मी एखादा व्हिडिओ टाकतोय आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी काही तक्रारी मांडतोय. मला माहिती आहे की हा व्हिडिओसुद्धा वेगळ्या पद्धतीने ट्रोल होणार आहे. काहींचं असं मत असेल की चला पॉपकॉर्न घेऊन बसा, आता पुन्हा एकदा एंटरटेनमेंट आहे. काहींचं असेल की अरे यार ह्याचं पुन्हा झालं सुरू, हा हा ना फालतू कंप्लेन्सच करत असतो, याचेच एकट्याचे पैसे अडकतात, यालाच इंडस्ट्रीत त्रास होत असतो. किंवा काहींचं मत असेल की भाई हा बोलतो, हा शांत नाही बसत. किंवा काही जणांचं म्हणणं असेल की अरे यही इंडस्ट्री आहे, पैसे बुडवतातच निर्माते, एवढं काय सिरियसली घेतोयस. वेगवेगळी मतं असतील, पण मी या इंडस्ट्रीत आहे कारण हा माझा व्यवसाय आहे आणि मी माझ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो, म्हणजेच मी वेळेवर येऊन काम करतो आणि फॉर्च्युनेटली तुम्हा रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आत्तापर्यंत प्रत्येक मालिका आणि त्यातलं काम हे तुम्ही उचलून धरलं, त्याचं कौतुक केलं आणि म्हणूनच त्या मालिका काही 600 एपिसोड्स, काही 800 एपिसोड्स, काही 1200 एपिसोड्स, अशा सगळ्या छान छान मालिका माझ्या वाट्याला आल्या. निर्माते आणि सगळ्या वाहिन्या यांनी माझ्यावर विश्वास ठेवला ह्याच एका फॅक्टरमुळे की हा आपल्या प्रोजेक्टमध्ये आहे, त्यानंतर एक शाश्वती असते की प्रोजेक्ट आपलं छान रिसीव्ह होईल आणि ह्या विश्वासावरच ही इंडस्ट्री चालते आणि ह्या गिव्ह अँड टेकवर चालते. तर गिव्ह अँड टेक असं जेव्हा मी म्हणतोय तेव्हा मी हे मन बावरे ह्या प्रोजेक्टसाठी जे काही दिलं त्याचा मोबदला म्हणून मला काय मिळालं तर मागची 5 वर्ष त्रास मिळाला. आणि फक्त मलाच असं नाही, मालिकेतल्या अनेक कलाकारांना, अनेक टेक्निशियन्सना, अनेक टेक्निशियन्सच्या घरी तर बरीच मोठी दुःखद घटनाही घडल्या, मोठी संकटं आली, पण पैसे काही आले नाहीत. आत्ताचा हा व्हिडिओ हा मी फक्त माझ्यासाठी आणि फक्त माझ्यासाठी करतोय, कारण मला काही जणांनी असंही सांगितलं की दुनियादारी करायला जाऊ नकोस, इतरांसाठी तू लढू नकोस, स्वतःसाठी लढ. म्हटलं बरं ठीक आहे, मला ॲक्च्युली सगळ्यांसाठीच लढायला आवडेल, पण मी जी काल पोस्ट टाकली होती की ह्या माणसाने जर पैसे दिले नाहीत तर मी व्हिडिओ सकट सगळं सांगणार आहे. तर मंदार देवस्थळी हे त्या माणसाचं नाव आहे. तुम्ही यूट्यूबवरती गेलात तर त्याचा स्वतःचा एक व्हिडिओ आहे ज्यात तो असं म्हणतोय की पुढच्या 6 महिन्यात मी सगळ्यांचे पैसे द्यायला सुरू करणार आहे. हा व्हिडिओच 4 वर्षापूर्वीचा आहे. एकंदरच या सगळ्या पैसे मिळाले नाहीत या घटनेला आता 5 वर्ष झाली.
माझी रक्कम ही साधारण 5 लाखाच्या आसपास आहे आणि 5 लाख रुपये मी का सोडायचे हा माझा एक मूळ प्रश्न. जेव्हा मी पहिल्यांदा आवाज उठवला होता 4-5 वर्षांपूर्वी, तेव्हा मला काही सिनियर कलाकारांनी असं सांगितलं की अरे पण तो किती चांगला दिग्दर्शक आहे, चांगला निर्माता आहे, त्याच्या पाठीशी तुम्ही आत्ता उभं राहिलं पाहिजे, त्यांनी पैसे नाही दिले म्हणून तुम्ही त्याला असं बदनाम करता कामा नये, मग निर्माता कधीच उभा राहणार नाही. ही मतं अगदी 100% योग्य आहे, पण म्हणून निर्माता म्हणून मुळातच त्यांना पैसे बुडवता कामा नयेत ना, तरच तो निर्माता असेल. त्याच्या पुढे त्यांनी जी प्रोजेक्ट्स केली मग त्या प्रोजेक्ट्सना आमचं सहनिर्माता म्हणून नाव का नाही लावलं, कारण आमचेच पैसे तिकडे वापरले. असो, तो विषय आला आहे. तेव्हाचे जे कोणी होते जे त्याला सपोर्ट करत होते त्यांना मला इतकंच सांगायचं की हा फक्त एंटरटेनमेंट म्हणून व्हिडिओ बघू नका आणि तुम्हाला जर त्या माणसाविषयी इतकाच पुळका असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या अकाउंटमधनं 1-1 लाख रुपये त्याला द्या. असं त्याच्याकडे काही कोटी लोकांचे 1-1 लाख रुपये आले की आम्हा सगळ्यांचं देणं तो फेडू शकेल. म्हणजे तुम्ही विचार करा किती कोटीतली ती अमाऊंट असेल. पण आत्ता मी माझ्या अमाऊंटबद्दल बोलतोय. तर मागची 5 वर्ष प्लस म्हणजे ते 365 365 365 365 365 प्लस 8 ऑक्टोबरपासून त्याच्याशी पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश होऊ शकला, कारण मधल्या वर्षांमध्ये त्यांनी त्याचे नंबर्स बदलले होते. सोशल मीडियावरती तो भयंकर ॲक्टिव्ह होता, अनेक फोटोजना लाईक करायचा, रिप्लाय करायचा लोकांना, कमेंट्स करायचा, शेअर करायचा, सगळं करायचा. पण आमच्या मेसेजेसना, रादर माझ्या मेसेजेसना तो रिप्लाय करायचा नाही. त्याचे नंबर्स बदललेले असल्यामुळे तो कुठल्याही व्हॉट्सॲपवरती आणि बाकी ठिकाणी अवेलेबल नव्हताच. त्याचा नंबर एका पॉईंटला मला त्यांनीच दिला सोशल मीडियावरती, जेव्हा मी त्याला पुन्हा पुन्हा मेसेजेस केले तेव्हा. आणि ही त्याची ट्रिक आहे. त्याला जे खूप ओळखतात ते हे सांगू शकतील, तो खांद्यावर हात ठेवतो, तो Darling म्हणतो आणि तो इमोशनल करतो आणि आम्ही सगळे इमोशनल फूल होतो अनेक कलाकार. आता हेही अनेक त्याच्या मित्रांना, त्याच्या मैत्रिणींना, त्याच्या चाहत्यांना आवडणार नाही की अरे हा किती ब्लंटली बोलतोय, बट असं आहे. अरे Darling मिलेगा ना पैसा, अरे Darling किधर जा रहा है, अरे Darling मी करतोच आहे ना. मला दुःख याच गोष्टींचं आहे की इतका उत्कृष्ट दिग्दर्शक, म्हणजे आजसुद्धा मी या मागच्या 5 वर्षातही अनेक इंटरव्ह्यूज दिले ज्यातही मी वारंवार हे सांगत आलेलो आहे की मंदार देवस्थळीसारखा उत्तम दिग्दर्शक इंडस्ट्रीत नाही किंवा फार कमी आहेत, आणि ज्याच्याबरोबर काम करायला मी आजसुद्धा एका बोटावर तयार आहे, एका पायावर सोडाच, एका बोटावर तयार आहे. पण तो जर दिग्दर्शक असेल तर, निर्माता असेल तर नाही. कारण दुर्दैवाने त्यानं निर्माता म्हणून जी काय माती खाल्ली, जिथे कुठे त्यांनी पैसे गुंतवले असतील, काय केलं असेल मला माहीत नाही. त्यांनी घरं घेतली का शेअर मार्केटमध्ये गेले का आणखीन काही वेगळी प्रकरणं होती, कशात पैसे गेले मला खरंच माहीत नाही. पण वेगवेगळ्या माणसांच्या नावावर त्यांनी पैसे उचलले होते, आमचे पैसे त्यांनी कुठे वापरले माहीत नाही. कारण वाहिन्यांचे आमच्याकडे मेल्स आहेत ज्याच्यात त्यांचं क्लिअर म्हणणं आहे की वाहिनीकडून त्याला जे काही देणं होतं ते सगळे पैसे आम्ही दिलेले आहेत. मग वाहिनीने त्याला दिले पैसे, त्याच्यानंतर त्यांनी त्या पैशाचं केलं काय याचं तो उत्तर आज तागायत देऊ शकलेला नाही आहे, देत नाही आहे. तो वेगवेगळ्या पद्धतीने इमोशनल करतो. कधी आत्महत्येची भीती घालतो, कधी बायको मुलगा यांची भीती घालतो. मला त्याला इतकंच सांगायचं आहे की ज्यांचे ज्यांचे तू आत्तापर्यंत पैसे बुडवलेले आहेस त्यांच्याही मनात आत्महत्येचे विचार येऊ शकतात. त्यांनासुद्धा बायको, मुलगा, मुलगी, घरं, खर्च, EMI, रोजचं जगणं आहे. तेव्हा कृपा करून पैसे वेळेत दे. कारण याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्याच्यात, कारण आत्ता फक्त थोडी आचारसंहिता आणि म्युन्सिपाल्टीच्या सगळ्या इलेक्शन असल्यामुळे मी माझ्या ज्या पुण्याचे वकील आहेत त्यांचं वकिलाचं ते पत्र, तो अर्ज आणि पोलीस कंप्लेन हे आत्ता मी कॅमेरासमोर दाखवत नाही, पण ते सुद्धा माझ्याकडे तयार आहे. तर I really hope की तो आता जी काही पुढची तारीख देईल त्या तारखेला तरी तो पैसे देईल, आणि त्यांनी नाही दिले तर ती सगळी डॉक्युमेंट्सही मी पब्लिक करेन आणि मग त्यानंतर पैसे केव्हा मिळायचे तेव्हा मिळतील. पण 8 ऑक्टोबरपासनंच्या त्यांनी दिलेल्या तारखा मी तुम्हाला सांगतो. 8 ऑक्टोबरला आमचा कॉन्ट्रॅक्ट एस्टॅब्लिश झाला. त्यानंतर हो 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 देतो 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 असं करत राहिला. आणि त्या सगळ्याचे मी स्क्रीनशॉट्स पण शेअर करेन बरं का, म्हणजे मी काही हवेत गोळीबार करत नाही, सगळ्याचे स्क्रीनशॉट्स आहेत माझ्याकडे, ऑडिओ मेसेजेस आहेत, सगळं आहे. आणि आता ही त्याची नवीन ट्रिक आहे ना की आपण बोलत राहायचो किती मी अगदी रिस्पॉन्ड करतोय बघ, माझ्याकडून मी काही लपवत नाही, असं करत राहिलं की पुन्हा एकदा समोरचा माणूस वितळतो ना की अरे नाही हा रिस्पॉन्ड तरी करतोय, फसवायचंच असतं तर तो रिस्पॉन्ड करत नसता, पण रिस्पॉन्ड करतोय म्हणजे त्याला खरंच पैसे द्यायचे आहेत असं भासवत राहायचं. असं करता करता काही ज्या तारखा मला आठवत आहेत त्या, बरं मध्ये त्यांनी कोणातरी भलत्याच माणसाकडून घेऊन मला एकदा 20,000 आणि एकदा 25,000 रुपये असे दिले सुद्धा, त्याचेही मी स्क्रीनशॉट्स पाठवेन. तर 8 ऑक्टोबरला एस्टॅब्लिश झाला कॉन्टॅक्ट, मग त्यानंतर 28 ऑक्टोबरला एकदा मला आठवतं आहे, मग त्यानंतर 8 नोव्हेंबर झालं, मग 13 नोव्हेंबर झालं, मग 28 नोव्हेंबर झालं, मध्ये 24 नोव्हेंबरसुद्धा होती, मग 28 नोव्हेंबर होती, मग त्यानंतर डिसेंबरमधल्याही काही तारखा होत्या, मग मला आत्ता लेटेस्ट आठवतात ते 24-25 डिसेंबर होती, मग 31 डिसेंबर होती, मग 2 जानेवारी होती आणि आता फायनली आजची 5 जानेवारी ही तारीख त्यांनी दिली होती. पण कुठलीच तारीख तो फॉलो करत नाही. आणि मग आपल्याला अंदाज येतो ना हो की हे फक्त आपल्याला उल्लू बनवलं जातंय, इमोशनल फूल बनवलं जातंय. आणि त्या माणसाने मला तो दिग्दर्शक आणि मी एक अभिनेता म्हणून निश्चित उभं केलं आणि त्यासाठी प्रचंड रिस्पेक्ट आहे. पण ते 5 लाख रुपये मी का सोडू, इतकाच माझा प्रश्न आहे. तर त्याचे जे कोणी सपोर्टर्स असतील त्यांनी 1-1 रुपया, 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 1 लाख रुपये, 10 लाख रुपये असे त्याच्या अकाउंटला द्या, तो सपोर्ट असतो. दादा आम्ही तुझ्या पाठीशी आहोत रे, काय नाही, तू कधीतरी उभा राहशील, हे मीही म्हणणार आहे. दादा तू माझा दादाच आहेस आणि तू उभा राहशीलच, नक्कीच उभा राहावास आणि तुझ्या दिग्दर्शनाखाली मला पुन्हा पुन्हा काम करायला मिळावं, ती गोल्डन अपॉर्च्युनिटी असेल. पण माझा सपोर्ट इतक्यापुरताच, पैशासाठी नसणार आहे. आणि जे पैशाच्या बाबतीत सपोर्ट करायचं म्हणतायत ना त्यांनी त्यांच्या अकाउंटमधनं त्याला पैसे द्या, मग त्याच्याकडे ती पुंजी जमा झाली की तो आम्हाला देईल, हा असतो सपोर्ट. तर पुढचा जो व्हिडिओ असेल तो सगळ्या त्या कागदपत्रांसकट असेल.
Good luck Mandar Devsthali.
शशांकने मांडलेले हे मुद्दे आणि मंदार देवस्थळीवर लावलेले हे आरोप याबाबतच्या स्पष्टीकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.